हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि काल ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा जवाहरनगर या ठिकाणी जे काल R D X स्फोट झाला फॅक्टरीमध्ये आणि त्यामध्ये आठ लोक हे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पाच लोकांच्या ट्रीटमेंट भंडारा या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट सुरू आहे. आणि कालच्या या रोषामुळे आज ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक या गेटवरती आलेले आहेत आणि त्यांची काही मागण्या आहेत की जे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्या लोकांचं ट्रीटमेंट सुरू आहे त्यांच्या याकरता यांच्या मागण्यासुद्धा आहेत. आणि तर खूप मोठ्या संख्येने आज या ठिकाणी लोक जमलेले आहेत. त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्रमंडळीसुद्धा या ठिकाणी आणि अडोसपडोसचे जे गाव आहेत त्या गावातील काही लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. हा स्फोट इतका मोठा होता की तीन ते चार मजली ही इमारत ही पूर्ण उद्ध्वस्त झाली. त्यामध्ये पूर्ण असा मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडले आणि अडोसपडोसच्या मिनिमम आठ ते दहा किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे झटके सहन करण्यात आले. तर खूप मोठा हा स्फोट तीस ते चाळीस वर्षानंतर हा झालेला होता काल चोवीस तारखेला. तर आज त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याकरिता आज या ठिकाणी लोक जमलेले आहेत आणि त्यांची युनियनसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत. तर चला समोर काय अपडेट होते आणि काय तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर आणि main gate ordnance factory Bhandara, आयुध निर्माणी भंडारा या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले आहेत. आणि काय मागणी त्यांची राहणार आहे तर काही वेळानंतर समजेल. खूप मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि पोलिसांच्या चोख बंदोबस्त या ठिकाणी सुद्धा केलेला आहे. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये आज ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर या ठिकाणी काल जो चोवीस तारखेला जो R D X बॉम्बस्फोट फॅक्टरीमध्ये झालेला होता आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले जे यांचे नातेवाईक आले ते सुद्धा या ठिकाणी या गेटवरती आलेले आहेत.
ये सब गलत हुआ है.
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांचा जमावडा झालेला आहे. या ठिकाणी मृतदेह ठेवण्यात आलेले आहे. आठ गाड्या आहेत या ठिकाणी आणि खूप मोठ्या संख्येने.
अंकित बारी को न्याय मिलना चाहिए, मिलना चाहिए, मिलना चाहिए। अंकित बारी को न्याय मिलना चाहिए, मिलना चाहिए, मिलना चाहिए। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो।
भाऊ, नाव काय तुमच्या?
विजय हटवार.
आणि काल जो ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा या ठिकाणी जो स्फोट झाला तर त्याबद्दल काय सांगाल सर तुम्ही?
आमच्या गावच्या सावली या गावचा मुलगा होता अंकित बारई, अप्रेंटिसशिप करत होता.
हां
त्या अप्रेंटिसशिपच्या माध्यमातून तो तिथं त्या सेक्शनमध्ये त्यांची त्या जी एम साहेबांनी ड्युटी लावली आणि ड्युटी लावल्यानंतर त्यांचा म्हणणं असा होता का हा हार्ड काम आहे, मी शिकाऊ उमेदवार असल्यामुळे मला इथं ड्यु ड्युटी म्हणजे करण्यास मी तयार नाही तयार नाही आहे. तरी पण त्यांनी ते त्यांनी ड्युटी जबरदस्तीने तिथं लावली आणि स्फोट झाल्यानंतर ते मृत्युमुखी पडले. आणि आमची मागणी अशी आहे गाववाल्यांच्या, त्यांच्या त्यांना मुआवजा देण्यात यावा शासनातर्फे आणि जवळपास एक करोड आणि त्यांच्या भावाला एक नोकरी, शासकीय नोकरी. आणि आम्ही वारंवार सावली या गावच्या पन्नास वर्ष म्हणजे आज जवळपास पन्नास वर्ष झाले, साठ वर्ष झाले ऑर्डनन्स फॅक्टरी बनली. आमच्या गाव एकदम फॅक्टरीला लागून आहे सावली गाव.
हां हां
आमची वारंवार मागणी आहे शासनाला का आमच्या गाव पुनर्वसन करावं, तरी पण त्या पुनर्वसन या विषयाकडे ते एकदम दुर्लक्ष करीत आहेत.
हां हां
तर आम्ही याकरिता आम्ही इथं जी एम साहेबाला भेटण्याकरिता आलो. जे काही आमचे प्रतिनिधी आहेत त्यांनाही भेटलो आणि त्यांना आश्वासन दिला. आता आज त्यांनी आश्वासन दिला काय पंचवीस ला तीस लाख रुपये शासनाकडून मिळतील, एक भावाला नोकरी मिळेल त्या कुटुंबियांना आणि तुमच्या पुनर्वसनचा जो प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारला पाठवू आणि नंतर ते कारवाई होईल.
हां. आता हा जो स्फोट झाला काल चोवीस तारखेला, ते ह्या स्फोटामध्ये तुमचे जो गाव लागून आहे जो गाव, तर त्या गावाला काही धक्का वगैरे काही पोहोचला का? असं काय हानी?
धक्का म्हणजे माझ्या स्वतःच्या, मी आपला स्वतःच्या घरचा माझ्या स्लाब एकदम पाप म्हणजे असं नाही का लिपणं निघाले आहेत, क्रॅक झालेला आहे आणि आमची ग्रामपंचायत भवन आहे ते सुद्धा क्रॅक मारलं नाही, म्हणजे एकदम हादरा बसला आहे गावाला.
तर तुमच्या घराचे जो क्रॅक पडलेला आहे तर त्याबद्दल तुम्ही काही मुआवजाबद्दल काही बोलले नाही का?
मुआवजाबद्दल आमची हीच मागणी आहे का आमच्या गावाच्या पुनर्वसन करावे.
भाऊ, नाव काय तुमच्या?
माझं नाव गुलाब हरिदास बारई, राहणार सावली. मृतक मुलगा हा माझा काकाचा मुलगा आहे, हा माझा भाऊ आहे. हा वयाने वीस वर्षाचा होता. ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये हा अप्रेंटिसशिपवर जॉब करत होता आणि जॉब करत असताना तिथं जो आयुध निर्माण कंपनीमध्ये जो ब्लास्ट झाला त्या ब्लास्टमध्ये तो मृत्युमुखी पडला आणि त्यानंतर आम्हाला ही भूमिका ऐकायला मिळाली. त्याच्यामुळे आम्ही त्वरितच आयुध निर्माणी ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेटवर आलो आणि तिथून ऑर्डनन्स फॅक्टरीच्या हॉस्पिटल गाठलो. त्याच्यानंतर आम्हाला जी परिस्थिती तिथं पाहायला मिळाली ती अति अत्यंत दुर्दैवी होती. त्याच्यानंतर आम्ही सर्व शहानिशा करून त्याचं मृतदेह गव्हर्नमेंट हॉस्पिटल ज भंडारा इथं घेऊन गेलो. त्याच्यानंतर आम्हाला काही आमच्या मागण्या होत्या की मृतक प परिवार हा एकदम म्हणजे की कमकुवत आहे आणि त्यांना शासनाने काहीतरी आर्थिक मदत करावी बा. आर्थिक मदत करणार नाही किंवा त्यांच्या परिवारातील एका व्यक्तीला नोकरी देणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह हा उचलणार नाही आणि शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही आंदोलन करू, आमचा असा इशारा होता. त्या त्यानंतर आम्ही आज दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीसला इथं आयुध निर्माण कारखाना ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा इथं जमलो आहोत आणि इथं आमच्या मोठ्या संख्येने आज आंदोलन चालू आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर हा आंदोलन असाच चिरगडत राहील आणि त्या त्याकरिता शासनाने आमची त्वरित दखल घेऊन आमच्या मागण्यांचा निर्णय लावावा आणि त्याच्या परिवारातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी आणि त्यांना एक करोडपर्यंत मोबदला देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि आमच्या गावाचा पुनर्वसनाचा विषय असा आहे की ह्या गावाचं सावली गावाचं पुनर्वसन का करावं बा, हा प्रश्न बरेचसे लोकांसमोर उभा झाला आणि ह्या गावाचं पुनर्वसन का केलं पाहिजे याच्याबद्दल बरेचसे लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. तर शासनाने या गावाचं पुनर्वसन का करावं बा याच्याबद्दल आमची भूमिका अशी आहे की प्रत्येक आयुध निर्माणी कंपनीच्या किंवा कारखान्याच्या आजूबाजूला तीन ते चार किलोमीटरपर्यंत कोणताच गाव नसावा हा शासनाचा नियम आहे आणि ह्या शासनाच्या नियमात बसत नसताना सुद्धा आमचं गाव हा फक्त आणि फक्त तीनशे मीटरवर आमचं गाव आहे आणि ह्या काल झालेल्या ब्लास्टमध्ये जर त्या आयुध निर्माणी कंपनीमध्ये जर कं त्या मशीन ब्लास्ट झाला आणि जर तो R D X जर पेटला असता तर आमच्या गावाच्या सभोवतालचा पंधरा किलोमीटरपर्यंतचा भाग हा जळलेला असता आणि आमचे गाव उद्ध्वस्त झालेले असते. म्हणून शासनाला आमची आग्रहाची विनंती आहे की आमच्या गावाचा त्वरित पुनर्वसन करावा, अन्यथा फॅक्टरी स्थलांतरित करण्यात यावी. कारण असं आहे की अगोदर फॅक्टरी नव्हती, अगोदर आमचं गाव होता, आमचे आजोबे पंजोबे इथे राहत होते आणि आमच्या आजोबा पंजोबाच्याच जमिनी या ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये गेल्या आहेत.
गोवा जेवढा.
त्याच्यामुळे आमच्या गावाला या ठिकाणी ठेवण्यात यावं, ऑर्डनन्स फॅक्टरीला स्थलांतरित करण्यात यावं, अन्यथा ऑर्डनन्स फॅक्टरीला इथं ठेव ठेवा ठेवण्यात यावं, तर आमच्या गावाचं स्थलांतरण करण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
ठेवण्यात यावा
कारण की आता ह्या ऑर्डनन्स फॅक्टरीला बासष्ट वर्ष होऊन गेले आणि ह्या बा ह्या ऑर्डनन्स फॅक्टरीच्या प्रत्येक प्लांटची एक्सपायरी हे तीस ते पस्तीस वर्षाची आहे आणि हे सर्व प्लांट एक्सपायर झाले आहेत, हे जीर्ण झाले आहेत आणि हा कोणता प्लांट कोणत्या वर्षी स्फोट होईल आणि कोणता प्लांट केव्हा उडेल याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे आमच्या गावात एकदम भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे बा. त्याच्यामुळे गावकऱ्यांची अशी मागणी आहे का ह्या गावाचं त्वरित पुनर्वसन करण्यात यावं. आणि आता मुद्दा असा आहे की काल झाला काल झालेला जो भीषण स्फोट होता त्याच्यामध्ये आता नऊ आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये शासन काय आमची दखल घेतो त्याच्याकडे आमचं लक्ष वेधलं आहे. शासनाने आमचं त्वरित दखल घ्यावं, आमची काळजी घ्यावं, आमच्या पुनर्वसनाचा मुद्दा निर्णय लावावा आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही आक्रमक राहू अशी आमची मागणी आहे.
असं राहणार आहे.
काय सांगाल भाऊ की काल जो ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा या ठिकाणी जो स्फोट झाला तर त्याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
सांगू इच्छितो आम्ही की आम्ही आमची वय आज जवळपास सत्तेचाळीस वर्ष आहे आणि याच्या अगोदर या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरीचा निर्माण झालेला आहे आणि निर्माण झाला तेव्हापासून कमीत कमी पाच ते दहा स्फोट या ठिकाणी झालेले आहेत. की हे आमचे नसीब चांगले की काल इथून जो स्फोट झालेला जो प्रकरण आहे हा, आणि इथून जो स्फोट झाला तिथून जे लोखंडी पत्रे किंवा दगड हे पूर्ण आमच्या गावाकडे आले.
दरवर्षी जानेवारी महिन्यात स्फोट होतो.
गाव संपूर्ण असा हादरून गेलेला होता की भूकंप कुठून आला. त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं की या ठिकाणी अशी अशी घटना घडली आणि आमच्या गावचा जो एक अप्रेंटिस केलेला विद्यार्थी आहे तो त्या ठिकाणी अंकित बारई त्याची त्या ठिकाणी त्यांची देवाज्ञा झाली, म्हणजे मृत्यू झालं. त्या एम्प्लॉईला जेवढा मिळालेला जो शासनाकडून केंद्र सरकारकडून जो अनुदान मिळेल त्याला साठ लाख मिळेल, पन्नास मिळेल की करोड मिळेल, तेवढाच अनुदान हा आमच्या मुलाला मिळाला पाहिजे आणि त्यांच्या वारसांना एक नोकरी मिळेल तर त्या मुलाच्या वारसांना एक नोकरी पाहिजे असा आमच्या सावली ग्रामवासियांचा म्हणणं आहे. दुसरा मुद्दा एक आहे की या ठिकाणी जेव्हापासून ऑर्डनन्स फॅक्टरी निर्माण झालं तिथलं दूषित वातावरण, दूषित पाणी ह्या संपूर्ण आमच्या सावली ग्रामस्थाकडे येतो. जनावरं कितीतरी बिमार पडतात, मुलांना खासी, खोकले, सर्दी, अनन्य प्रकारचे घेंगा, पंडू रोगापासून आम्ही त्रस्त आहोत. पण आम्ही दोन हजार सोळामध्ये केलेली जी अप्लिकेशन होती ते आम्ही सेंट्रल डिफेन्सला पाठवली. आपण सेंट्रल डिफेन्सनी त्यावेळेस जी एम साहेबाच्या मार्फत त्याच्यावरती दखल घेतलेली नाही. आज ही वेळ आलेली आहे, एक तर आम्हाला पूर्ण जेहर देऊन मारून टाकावं ना ती या आमच्या गावाचं पुनर्वसन करावं अशी मागणी आमची सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्याशी आहे. हीच आमचे दोन शब्द आहेत बस.
काकू, नाव काय तुमच्या
अश्विनी राजेंद्र वासनिक.
आणि काय सांगाल जो काल ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा या ठिकाणी जो स्फोट झाला तर तुमच्या गाव ह्या फॅक्टरीला लागूनच आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमच्या गावाला ह्या फॅक्टरीमुळे खूप धोकादायक आहे. आमच्या मुली काल स्कूलमध्ये जात असताना हे ह्या ॲक्सिडंट झाल्यामुळे आणि इथे बाँबस्फोट झाल्यामुळे आमच्या जे गावच्या चार मुली आहेत त्या पण जखमी झाल्या शाळेत जाताना. आणि हे अंकित जो बारई आहे, अंकित बारईला न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या परिवाराला नोकरी मिळाल्या पाहिजे, त्यांना एक लाख रु- एक करोडपर्यंत म यांनी हे भेटले पाहिजे, मोबदला मिळाला पाहिजे. आमच्या सावलीच्या पुनर्वसन झालं पाहिजे. नेहमी प- सावली पुनर्वसन होईल असं आश्वासन देतात, पण असे लिखित नाही देत की अ, तुमच्या पुनर्वसन होणारच आहे म्हणून. आणि त्यांच्या आमच्या जे चार मुली आहेत ते स्कूलमध्ये जात जात असताना त्या त्यांच्या पण अंगावर पत्रे पडलेले आहेत, त्या पण जखमी झालेल्या आहेत. मी मी ह्या मीडियांना असे सांगू इच्छितो की आमच्या सावलीच्या पण पुनर्वसन व्हायला पाहिजे आणि जे मृतदेह झालेले आहेत त्यांना पण न्याय मिळायला पाहिजे.
ज्या मुलींना इजा झाल्या त्या मुलींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले नाही?
नाही, हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले नाही. आम्ही घाबरलो आणि आपल्या चार मुलींना घरी घेऊन गेलो. घरीच आम्ही मलमपट्टी वगैरे केलो आणि घरीच त्या भीतीने एवढ्या घाबरलेल्या आहेत की आम्हाला आम्हाला हॉस्पिटलमध्ये नाही जायचं आहे मम्मी, आम्हाला भीती वाटते, पुन्हा आमच्या अंगावर पत्रे पडतील असे त्यांना भीता भीतीदायक धक्का पोचलेला आहे.
तर तुमच्या काय मागण्या आहेत ह्या ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा इथून काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या सावलीच्या पुनर्वसन झालेला पाहिजे. आमच्या सावलीचे प्रत्येक एक मुलगा घर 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 घरातला एक मुलगा नोकरीवर घेतलेला पाहिजे आणि अंकित ह्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. अंकित अंकितला एक करोडची आम्ही मागणी घातलेली आहोत, ते एक करोड रुपये मिळाला पाहिजे, त्याच्या परिवाराला नोकरी मिळायला पाहिजे.
C R P F commando ordnance फॅक्टरीमधून बाहेर येताना.
तर ही होती ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा येथील काल जो स्फोट झाला होता त्याबद्दल अपडेट. आणि सावली या ठिकाणी जे लोक जमलेले आहेत त्याबद्दल अंकित बारई हा मुलगा सुद्धा या ठिकाणी मरण पावलेला आहे आणि सावलीवासियांनी त्यांच्या या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी व त्यांच्या एका कुटुंबातील व्यक्तींना ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी नोकरीला घेण्यात यावे आणि सावली हे जे गाव ऑर्डनन्स फॅक्टरीला जे लागून आहेत त्या गावाच्या पुनर्वसन करण्यात यावा अशी या लोकांची मागणी आहे.